श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामींनी एकदा आपल्या भक्तांना एका पिसाळलेल्या हत्तीपासून कसे वाचवले. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला ह्या केवळ अद्भुत आणि अचंबित करणाऱ्या आहेत आणि स्वामींचा भक्त परिवार खूप मोठा आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात स्वामी समर्थ महाराजांचे अनेक मठ असल्याचे दिसते. यातून महाराजांचे संदेश, त्यांचे शिकवण, त्यांच्या लीला, त्यांचे श्रवण, वाचन किंवा कीर्तन केले जाते. स्वामी भक्तांना जरी रोज मठात जाता आले नाही तरी ते घरी राहून स्वामींचे नामस्मरण, उपासना करत असतात. आता आपण स्वामींची अशीच एक लीला बघणार आहोत, ज्यामध्ये असे म्हणले आहे की एक दिवस स्वामींनी एका मदोन्मत्त झालेल्या गजराजाला म्हणजेच एका पिसाळलेल्या हत्तीला कसे शांत केले, नेमके काय घडले हे आपण आता जाणून घेणार आहोत. तर झाले असे की अक्कलकोट गावात महिपालाचे देवालय आहे आणि तिथेच मालोजी राजांचा गव्हार नावाचा एक हत्ती बांधण्याची जागा होती. त्या जागेवर आता शाळा आहे. तो हत्ती एक दिवस अचानक विचित्र वागायला लागला. तो चांगलाच पिसाळल्यासारखा करायला लागला. तो काहीही केल्या कोणाच्याही नियंत्रणात येत नव्हता. हत्तीची महा हत्तीचा महावत आपल्या परीने आपले सगळे प्रयत्न करत होता, मात्र अंकुश ठेवणे अशक्य होते. आता तो हत्ती खूप धिंगाणा घालू लागला. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर हल्ला करू लागला, वस्तूंची तोडफोड करू लागला. त्यामुळे गावातील सगळे लोक घाबरू लागले. त्या रस्त्यावरून जाण्याची नागरिकांना भीती वाटू लागली. आता एक दिवस राजाने हत्तीचे चारही पाय बांधायला सांगितले. आता त्याचे चारही पाय साखळदंडाने बांधून जखडून ठेवले गेले. तरी सुद्धा आता तो आपल्या सोंडेने लोकांवर दगड फेकणे वगैरे करत असे. आता अखेर मालोजी राजे हे स्वामी समर्थांच्या दर्शनाला आले. ते त्या हत्तीला खूप वैतागले होते. आता राजे म्हण महाराजांना म्हणाले की महाराज, आमचा हत्ती सध्या खूपच माजला आहे. राजांनी सगळे घडलेले सांगितले. ते म्हणाले, हत्ती नागरिकांना खूप त्रास देत आहे, लोक त्याला खूप घाबरत आहेत. सर्व प्रयत्न करून झाले पण हत्तीवर अंकुश ठेवता येत नाही. त्याला देहांताची शिक्षा द्यावी का महाराज, असा प्रश्न राजांनी महा स्वामींना केला.
हे सगळे ऐकून स्वामी आता त्या हत्तीकडे जाण्यास निघाले. वाटेत गावातील लोकसुद्धा स्वामींना विनंती करू लागले की महाराज, तिकडे जाऊ नका, तो हत्ती मोठे मोठे दगड फेकत आहे. मात्र महाराज कुठे कोणाचं ऐकणार आहेत, ते पुढेच जात राहिले. आता ज्याची सत्ता समस्त जगावर आहे, ज्यांना प्रत्यक्ष काळ घाबरतो, असे साक्षात प्रत्यक्ष दत्तावतार श्री स्वामी समर्थ सोबत असताना जे भक्त स्वतःला सेवक म्हणत होते ते सुद्धा घाबरून पळून गेले. हत्तीला बांधून ठेवले होते. आता तिथे पोहोचेपर्यंत स्वामींसोबत अत्यंत एकनिष्ठ शिष्य असलेले चोळप्पा आणि बाबा यादव एवढेच दोन ते चार जण राहिले होते. आता महाराज महाराज कमरेवर हात ठेवून हत्तीसमोर उभे राहिले आणि रागाने त्याला म्हणाले की अरे मूर्खा, माजलास काय? जो चढेल तो पडेल, बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे. अशी स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती अगदी शांत झाला. आपल्या पुढच्या पायाने गुडघे टेकून स्वामीं स्वामींना शरण आला. आता त्याच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहू लागले. स्वामींच्या दर्शनाने एवढा मदोन्मत्त झालेला अति माजलेला हत्ती अगदी गरीब होऊन स्वामींसमोर नतमस्तक झाला. अशा प्रकारे स्वामींनी आपल्या भक्तांना त्या हत्तीच्या त्रासातून वाचविले. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा कोणता पार्ट तुम्हाला जास्त आवडला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.